ओ काका, तब्येत पाणी ठीक आहे?
तब्येत ठीक आहे. पाणी बी एम सीचंच वापरतो, ठीक असतं.
मस्त.
बोला, काय बोलताय?
काकी कुठे?
भाजी आणायला गेली आहे. नाही, लग्नाला नाही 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 भाजीच आणायला गेली आहे. ती काय आहे, रोज रोज तीच तीच भाजी खाऊन आहे ना डोक्याचं भजं झालं आहे.
अरे ले, वाईट झालं.
जेव्हा एखादा माणूस शांतपणे जगत असतो ना, तेव्हा त्याचं जीवन उथलपुथल होत असतं. का होत असतं?
उथल पुथल म्हणजे?
अरे डामाडोल. कसं होतं डामाडोल? शांतपणे जगणाऱ्या माणसाचं जीवन डामाडोल होतं. कधी होतं? जेव्हा तो लग्न करतो. <laughs>
अहो, इथे काय करताय?
काकी, तुमचे हसबंड बघा काय बोलताय.
शांतपणे जगणाऱ्या माणसाचं जीवन डामाडोल होतं. कधी होतं? जेव्हा तो लग्न करतो. <laughs> अगं माझी किटकॅट, अगं मी मस्करी करत होतो. मला माहीत होतं की हे विसरभोळे माझी रेकॉर्डिंग करतायत म्हणून. <laughs>
बरोबर आहे, असं नाही वागायचं, ते मस्करी करत असतील. अय्या, हा हत्ती मला माहिती आहे, खोटा बोलला की बँजो वाजवतो.
एका हाताने.
हा हा बरोबर, एका हाताने.
हे मी नाही देणार ही अग्निपरीक्षा. म्हणजे माझा विश्वास नाही या हत्तीवर. हा,
तुम्हाला कशाला विश्वास ठेवायचा आहे? माझा आहे तेवढा पुरे. माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे. बघितलं, हत्तीने बँजो नाही वाजवला म्हणजे मी खरं बोलते. आता तुमची बारी.
माझा माझ्या बायकोवर पूर्णपणे विश्वास आहे. माझी बायको माझ्या आयुष्यात आल्यावर मला फार आनंद झालेला.
मिट जाएंगे, मर जाएंगे, काम कोई कर जाएंगे.
आता फायनल.
माझं माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. एवढं
मर के भी चैन न मिले तो जाएंगे यारों
नाही, एवढं एवढं
एवढं हे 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 असं एवढं अ, एवढं.
कहाँ.
हम्म, नाहीच आहे.
मारुतीच्या बिंबीत शिरला बाई भुंगा. टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टुम.
तिकडे.
टांग टिंग टिंगाक टांग टिंग टिंगाक टांग.
डॉक्टर विसरभोळे र ला ल बोलतात आणि ड ला पण लच बोलतात.